परभणीत संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आल्याची घटना दहा डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी घडली त्यानंतर अकरा डिसेंबरला परभणीमध्ये बंदची हाक देण्यात आली होती या बंदला आता हिंसक वळण लागल्याचं समजतंय आंदोलकांनी काही दुकानांवर दगडफेक केली तर पोलिसांच्या काही गाड्यांवर सुद्धा दगड फेकण्यात आलेत ज्यानंतर पोलीस आता अॅक्शन मोडवर आले पोलिसांनी सुद्धा या आंदोलकांवर सौम्य लाठीचार्ज केल्याचं पाहायला मिळतंय शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय परभणीत या घटनेवर आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी थेट सरकारलाच इशारा दिला असून येत्या चोवीस तासात सर्व हल्लेखोरांना अटक केली नाही तर परिणाम भोगावे लागतील असाही इशारा दिलेला आहे नेमकं प्रकाश आंबेडकर काय म्हणाले ते आपण पाहूया बाबासाहेबांच्या पुतळ्याची किंवा दलित अस्मितेच्या प्रतीकाची अशी तोडफोड किंवा विटंबना होण्याची ही पहिलीच घटना नाही वंचित बहुजन आघाडीचे परभणी जिल्ह्यातील कार्यकर्ते प्रथम घटनास्थळी पोहोचले त्यांनी केलेल्या निषेध आणि निदर्शनांमुळेच पोलिसांनी एफआयआर दाखल करून घेतला एका समाजकंटकाला सध्या अटक करण्यात आली आहे कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नका शांतता राखा असं मी आंबेडकरी समाजाला आवाहन करतो पण येत्या चोवीस तासात जर प्रशासनाने सर्व हल्लेखोर समाजकंटकांना अटक केली नाही तर त्या से परिणाम भोगावे लागतील अशी पोस्ट प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या एक्स अकाउंटवरती केलेली आहे तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा या घटनेवरती प्रतिक्रिया दिलेली आहे परभणी शहरात एका समाजकंटकाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याचा प्रकार संतापजनक आहे हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाईची गरज आहे संविधानाचा अवमान करणाऱ्यांना त्यातील समतेची तत्व अमान्य आहेत असंच आता म्हणावं लागेल आणि या घृणास्पद कृत्याचा आम्ही निषेध करतो दरम्यान परभणीमधल्या बंद मध्ये सहभागी झालेल्या काही आंबेडकरी कार्यकर्त्यांनी सुद्धा माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिल्या नेमकं त्यांचं म्हणणं काय हे सुद्धा आपण पाहूयात मेंटल पण दूर करतो त्याला दिसत आंबेडकरांना किती जणांना माळी फोळी समा कुमार सगळ्याला सवलती दिल्या बोताला कमी केलेला आहे सर्वजण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात ते आज आम्हाला कळालाच पाहिजे नाही तर आम्ही रनी उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळल्याशिवाय सोडणार नाही काल जी घटना झाली ही घटना निषेध करण्यासाठी आज आपण परभणी शहरामध्ये दाखल झालो तर ही दुर्दैवी घटना आहे संविधानाचा अवमान झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमा आहेत रस्त्यावर उतरले पोलीस पोलिसवाल्याला पोलीसवाल्याला खासदारांनी फोन केला कि त्यांना शांततेच्या मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा संविधान आमचे संविधानामुळे तुम्ही आज मराठी समाज रस्त्यावर उतरलाय त्या मला आरक्षण पाहिजे तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे संविधान पुण्यासाठी हा काय केलं बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी आपल्या समाजाला आमच्या समाजाला कमी केलं पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांना दिल्या आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांचा संविधान खोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला बरोबर नाही आणि एकच माझी विनंती आहे सगळ्या मुला सांगते त्याला आमच्या स्वाधीन स्वाधीन करा हात आहे नवा मंडप पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या परवाणी हात आहे खासदाराचा हात आहे का नाही आता पहिल्याच रस्त्यावर उतरणार आहेत आणि दुसरी काय आमच्या स्वाधीन त्यांना करावं एवढीच माझी काकडीची काणभणी येते साडेचारच्या स्मारास थांब थांब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उठ्याजवळ भारतीय संविधानाच्या स्टॅच्यूची एका कृत्य असणाऱ्या माणसाने विटंबना केलेली आहे या विटेंबरेचा परभणी जिल्ह्यामध्ये आज पूर्ण परभणी जिल्हा बंद ठेवून आंबेडकरी अनुयायी आंबेडकरी महिला यांनी निषेध व्यक्त केलेला आहे व याच्यापुढे अशी घटना महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये झाल्यावर आंबेडकरी जनतेचा हा उद्योग महाराष्ट्र सरकार केंद्र सरकार यांना याचं उत्तर द्यावं लागतं आणि याच्या सुद्धा ह्या आरोपीला योग्य ती शिक्षा दिलेली न न, न दिली नाही तर आंबेडकरी अनुयायी आंबेडकरी महिला आंबेडकर भीमसैनिक यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हे एक झलक आहे याच्यानंतर एक, एक जलसा म्हणजे उद्रेक की परभणी जिल्ह्यामध्ये पहिलं पहिली घटना आहे की चळवळीचं केंद्रबिंदू असणाऱ्या परभणी जिल्ह्यामध्ये एक भारतीय संविधान म्हणजे भारतीय घटना भारताचं एक पुस्तक भारतीय एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या डॅचूची विटंबना करणाऱ्याला शिक्षा व्हावी ही परभणी जिल्ह्यातून आंबेडकरी अनुया ही मागणी महाराष्ट्र भारत सरकारला आंबेडकरी व महिला भीमसैनिक यांच्याकडून करण्यात येत आहे संविधानाची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीला साथींद माणसांनी याच्या मागे कुणाचं षडयंत्र आहे हे पोलीस प्रशासन शोधून काढावं ही जी घटना घडली याची अगोदर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत आणि काल जे मोर्चा झाला त्याच्यामध्ये संभाजी भिडे सारख्या पिलावळीची अवलाद सुद्धा आली होती परभणी जिल्ह्यातील जी गुप्तहेर संघटना आहे निष्क्रिय ठरलेली आहे तर यांना माझी प्रशासनाला विनंती आहे की या संघ या घटनेमागं ही जी अमानुष घटना घडलेली आहे त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्यांना कठोर शासन करावं अन्यथा आंबेडकरी समुदाय हा परत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही ही जी घटना घडलेली आहे या घटनेमागे कुणाचं डोकं आहे षडयंत्र कुणा रद्दल आहे याची सुद्धा सविस्तर चौकशी व्हावी अशी सगळ्या महाराष्ट्रातील आंबेडकरवाद यांची मागणी आहे जर काही ताबडोब यांनी याच्यावर सीबीआय किंवा सीआयडी मार्फत चौकशी नाही झाली तर आम्ही परत रस्त्यावर उतरू जय भीम जय संविधान जय भारत परभणी शहरातील विसावा कॉर्नरमधील परिसरात व्यापाऱ्यांनी बाहेर ठेवलेले पीव्हीसी सी पाईप सध्या पेटवून देण्यात आले आहेत या पाईपला मोठ्या प्रमाणावर आग लागली होती पोलिसांच्या गाडीवर सुद्धा यादर में फेत करने ताही करने थी थी, या दरम्यान दगडफेक करण्यात आली काही गाड्यांची मोडतोडही आंदोलकांकडून करण्यात येत यानंतर आता पोलीस सौम्य लाठीचार्ज करत एक्शन मोडवर आलेले आहेत शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय तसंच अग्निशमक दलाच्या मदतीने आता जागोजागी पेटलेली आग विजवण्याचा प्रयत्न केला जातोय परभणी ठिकाणी तणावपूर्ण शांतता पाहण्यास मिळते यावर विविध प्रतिक्रिया समोर येत